नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा चातुर्मास कधी सुरू होतोय, चातुर्मासात काय करावं आणि काय करू नये, चातुर्मासात कोणती शुभ कार्य करू नयेत हे सांगणार आहे. आषाढ शुद्ध एकादशीपासून कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत चार महिन्यांच्या काळाला चातुर्मास असे म्हणतात. मनुष्याचे एक वर्ष ही देवांची एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा देवांचा दिवस असतो. कर्क संक्रांतीस उत्तरायण पूर्ण होतं आणि दक्षिणायन प्रारंभ होतो, म्हणजेच देवांची रात्र चालू होते. कर्क संक्रांत आषाढ महिन्यात येते, म्हणूनच आषाढ शुद्ध एकादशी देवशयनी एकादशी म्हणतात, कारण आषाढी एकादशीपासून देव झोपी जातात अशी मान्यता आहे. कार्तिकी एकादशीला देव पुन्हा जागे होतात, म्हणून तिला प्रबोधनी एकादशी सुद्धा म्हटलं जातं. चातुर्मासाला विष्णू शयन असे म्हटलं जातं, कारण तेव्हा भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरामध्ये शयन करत असतात. चातुर्मास म्हणजे काय तर चार महिन्यांचा काळ. आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद आणि आश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाळ्याचा असतो. ज्या वर्षी श्रावण, भाद्रपद किंवा आश्विन महिन्यात अधिक मास येतो त्या वर्षी चातुर्मास पाच महिन्यांचा असतो. हिंदू संस्कृतीमध्ये हा काळ व्रत आणि उपासनेचा मानला जातो. चातुर्मासामध्ये अनेक वेगवेगळे नियम सुद्धा पाळले जातात. यंदा चातुर्मास सतरा जुलैपासून सुरू होतोय, अर्थात आषाढी एकादशीपासून. चातुर्मासामध्ये काही गोष्टी वर्ज्य केल्या जातात, जसं की कांदा, लसूण, वांग या गोष्टी खाल्ल्या जात नाही. सगळ्यात महत्त्वाचं, कुठलंही शुभ कार्य चातुर्मासामध्ये केलं जात नाही. कुठलंही शुभ कार्य म्हणजे नक्की कोणतं शुभ कार्य, तर हिंदू धर्मात सांगितलेल्या संस्कारांपैकी यज्ञोपवीत संस्कार अर्थात मुंज, विवाह, दीक्षा ग्रहण करणं, कुठल्याही प्रकारचा यज्ञ करणं, गोदान करणं या प्रकारची मंगल कार्य, शुभ कार्य चातुर्मासात केली जात नाही. विवाहासाठी चातुर्मासामध्ये मुहूर्त सुद्धा नसतात. चातुर्मासाचा मुख्य हेतू ईश्वराची उपासना करणं हा आहे. त्यामुळे चातुर्मासाच्या चार महिन्यांमध्ये भरपूर व्रत वैकल्य केले जातात. धर्माने चातुर्मासामध्ये मनुष्याने कोणतं तरी व्रत अवश्य करावे असे सांगितलं आहे. या कालावधीत पावसाळा असल्याने धरणीचे रूप पालटलेले असते. पावसाचा भर असल्यामुळे फारसे स्थलांतर घडत नाही. त्यामुळे चातुर्मास्य व्रत एका स्थानी राहूनच करावे असा प्रघात आहे. मानवाचे मानसिक रूपही पालटलेले असते. देहातील पचनादी संस्थाचे कार्यही निराळ्या ढंगात चाललेले असते. अशा वेळी त्यास अनुसरूनच कांदा, वांगी, चिंच असे खाद्यपदार्थ टाळायला सांगितले जातात. परमार्थाला पोषक गोष्टींचा विधी आणि प्रपंचाला मारक गोष्टींचा निर्देश निषेध हे चातुर्मासाचं वैशिष्ट्य आहे. चातुर्मासातील श्रावण मास महत्त्वाचा असतो. भाद्रपद मासातील वद्य पक्षात महालय श्राद्ध करतात. चातुर्मासात भरपूर दानधर्मही करायला सांगितलं जातो. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यंदा चातुर्मास कधी सुरू होतोय, चातुर्मासात काय करावं आणि काय करू नये, चातुर्मासात कोणती शुभ कार्य करू नयेत हे सांगितलं आहे. धन्यवाद.